उच्च न्यायालयाने बनावट जात प्रमाणपत्र प्रकरणी दोषी ठरवलेल्या अमरावतीच्या खासदार नवनीत राणा यांनी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली होती. याचा निकाल 1 एप्रिलला येण्याची शक्यता आहे. यामुळे भाजपाने जरी अमरावतीच्या जागा आपल्याला सोडलेली असली तरी राणा अडचणीत सापडण्याची शक्यता असल्याने पर्यायी उमेदवाराची चाचपणी सुरू करण्यात आली आहे. दुसरीकडे राणा यांना बच्चू कडू यांचा तीव्र विरोध आहे. शिवाय शिवसेनेची सत्ता असताना राणा यांनी उद्धव ठाकरेंना दिलेला त्रासही वेगळे झाले तरी शिवसेनेच्या नेत्यांना सलतो आहे. राणा दाम्पत्याने उघडपणे शिवसेना विरोधी वातावरण तापवले होते. त्यामुळे राणा यांना उमेदवारी देण्यास त्यांच्या विरोधकांचा मोठा गट सक्रिय आहे. अशातच निकाल बाजूने लागला तरच नवनीत राणा यांच्या गळ्यात उमेदवारीची माळ पडण्याची शक्यता आहे. राणा यांच्या जात प्रमाणपत्रावर निकाल लागल्यानंतर लगेच 2 एप्रिलला भाजप त्यांना उमेदवारी घोषित करण्याची शक्यता आहे. त्यानंतर 4 एप्रिलला त्या उमेदवारी अर्ज दाखल करतील असे बोलले जात आहे. आता राणा अपक्ष लढणार की भाजपच्या तिकिटावर हे अद्याप समोर आलेले नाही. राणा यांच्याऐवजी उद्योजिका कल्पना सरोज यांच्याही नावाचा विचार भाजप करत असल्याचे समजत आहे. मुंबई हायकोर्टाने नवनीत राणा यांचे जात प्रमाणपत्र बनावट असल्याचा निर्णय दिला होता. याविरोधात राणा या सर्वोच्च न्यायालयात गेल्या होत्या. राणा यांच्या वडिलांनी दबाव टाकून बोगस शाळा सोडल्याचा दाखला जात प्रमाणपत्रासाठी दिल्याचे सिद्ध झाले होते. उच्च न्यायालयीन अनेक तारखांना राणा आणि त्यांचे वडील गैरहजर राहिले होते. नवनीत राणा आणि त्यांच्या वडिलांविरोधात मुलुंड पोलीस ठाण्यात तक्रार दाखल असून गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.